नमस्कार मैत्रिणींनो, खूप सारं स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज आपण मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत. झटपट होणारी आहे आणि तेवढीच टेस्टी पण आहे. समजा तुमच्याकडे पाहुणे आले, आपण समजा डाळ भात बनवला, काही दुसरं बनवलं ना, आपल्याला तोंडी लावायला काही पण आपल्याला म्हणजे आपल्याकडे भाजी नसेल किंवा काही बनवायला नसेल तर नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. पाहुण्यांना पण आवडेल, खूप छान होते, मस्त लागते गरमागरम भाकरीबरोबर. तुम्ही चपातीसोबत, पावासोबत पण खाऊ शकता, ब्रेडसोबत खाऊ शकता. खूप असे ऑप्शन आहे याच्याबरोबर, म्हणजे हे कशाबरोबर तुम्ही खाऊ शकता आणि झटपट होते. समजा आपल्याला भाजीला कधी टिफिनला नसेल भाजी तर हे तुम्ही नक्की बनवून द्या, मुलांना पण आवडेल आणि आपल्याला जो आपण ज्यांना टिफिन देतो त्यां त्यांना पण आवडणार. नक्की करून बघा ही रेसिपी तुम्ही मैत्रिणींनो. तर इथे मी तेल टाकलेलं आहे मैत्रिणींनो, तेल मस्त कडकडीत गरम करून घ्यायचं. त्यानंतर टाकलेलं आहे मी बारीक चिरून मस्त कांदा आहे ना, एकदम बारीक चिरून घ्यायचा मैत्रिणींनो. त्यानंतर मीठ टाकलेलं आहे, कांदा आपल्याला थोडा जास्त घ्यायचा आहे. मिठाने आपला कांदा लगेच परतला जातो, त्याच्यामुळे मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि इथे मी दीड टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो पण एकदम मी बारीक चिरून घेतलेला आहे. म्हणजे जेव्हा आपण कांदा टोमॅटो एकदम बारीक चिरतो ना आणि तेलामध्ये परतल्यानंतर पाणी टाकतो, त्याची मस्त अशी ग्रेव्ही तयार झाली पाहिजे. त्याच्यामुळे आपल्याला कांदा आणि टोमॅटो एकदम मस्त असा बारीक चिरून घ्यायचा आहे. तर आपला इथे कांदा टोमॅटो बघा मस्त तेलामध्ये मस्त असा परतून झालेला आहे. खूप असा ब्राऊन पण करायचा नाही कांदा टोमॅटो, तेलावर व्यवस्थित त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. त्यानंतर मी हळद टाकलेली, हळद पण एक मिनटासाठी कांदा टोमॅटोमध्ये परतून घ्यायची आहे. आणि तुमच्याकडे कोणताही तुमचा घरगुती मसाला असेल तो टाका किंवा गरम मसाला टाकला तरीही चालेल. तर इथे आमचा जो घरगुती मसाला आहे ना मैत्रिणींनो, तो मी टाकून घेतला कांदा खोबऱ्याचा. आणि कलर पण बघा केवढा छान आलेला आहे. म्हणजे कांदा टोमॅटो परतायची आपण घाई नाही करायची फक्त. तर मसाला टाकून झाला आहे, मसाला हळद टाकून झालेली आहे आणि एक मिनटासाठी मसाला पण कांदा टोमॅटोमध्ये मी परतून घेतलेला आहे. आणि त्यानंतर गरम पाणी टाकलेले आहे. पाणी आपल्याला एकदम नाही टाकायचं मैत्रिणींनो. तर मी एक साईडला गरम पाणी होण्यासाठी ठेवलेलं होतं. तर बघा मी पहिलं थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे, गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. कांदा टोमॅटो थोडासा पाण्यामध्ये त्या थोडीशी उकळी येऊन दिलेली आहे. आणि त्यानंतर तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकू शकता. मस्त कांदा टोमॅटोची बघा, कांदा टोमॅटो बिलकुलही दिसत नाही, मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. याच्यामध्ये बघा तुम्ही आपल्याला नंतर काय टाकायचं आहे तुम्हाला दाखवते. आणि हे पाणी टाकल्यानंतर आपल्याला दोन ते तीन मिनटं कमी गॅसवर मस्त असं कांदा टोमॅटो पाणी थोडंसं आपल्याला आटून द्यायचं आहे. तर खूप छान असा थिकनेसपणा येतो आपल्या ग्रेव्हीला. तर मस्त उकळून घ्यायचं आहे, फुल गॅस नाही ठेवायचा मैत्रिणींनो, आपल्याला कमी गॅस ठेवायचा आहे. कमी गॅसवर शिजून द्यायचं आहे सगळं. तर इथे बघा मी किती आटवलेलं आहे. तर मस्त असं शिजून झालेलं आहे एक दोन मिनटासाठी. आणि त्याच्यामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारची शेव टाकू शकता, तुम्हाला जी आवडेल ती शेव तुम्ही, फक्त तिखट शेव नाही टाकायची, कारण इथे मसाल्याचा आपण वापर केलेला आहे मैत्रिणींनो.
तर मी इथे बघा बारीक असते ना ती पिवळी शेव घेतली आहे, ती टाकून घेते. आणि शेव लगेच शिजल्या जाते, खूप असं शिजवायचं नाही, फक्त एक मिनटासाठी आपल्याला उकळी आणून द्यायची आहे. तर वरून आपल्याला कोथिंबीर टाकायची मैत्रिणी. खरंच खूप भन्नाट अशी रेसिपी तयार होते. समजा तुमच्याकडे भाजीला नसेल तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि कशी झाली तुमची रेसिपी कशी झाली मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ही रेसिपी माझी रेसिपी आवडली का तुम्हाला नक्की एक लाईक करा व्हिडिओला. आणि कोण नवीन मैत्रीण असेल चॅनलला प्लीज सबस्क्राईब पण करा मैत्रिणी. माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला नक्की कॉमेंट करा मला. तर बघा इथे आपली मस्त अशी गरमागरम शेवभाजी तयार झालेली आहे मैत्रिणी. तर कशी वाटली नक्की नक्की कॉमेंट करा, मी तुमच्या कॉमेंटची नक्की वाट बघते. तर इथे शेवभाजी आपली मस्त अशी भन्नाट तयार झालेली आहे बघा. आणि शेवटी आपण टाकणार आहोत कोथिंबीर टाकायची आहे. कसा वाटला व्हिडिओ? बाय मैत्रिणींनो.